नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही अनुदान प्रति हेक्टरी 5,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या अपडेट संबंधित संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 5,000 रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी MAIT व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या 10 सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिले आहे. आणि मित्रांनो, या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी रुपये असे एकूण 4194.68 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम प्रति हेक्टरी 5,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपये 10 सप्टेंबरपासून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.